प्रत्येक पालखीला वीस वीस हजार रुपये दिले आणि आज बेशरामासारखे ते हे पैसे नाही देत म्हणतायत, असं कसं चालेल?
मात्र यावर्षी शासन काही ते एक रुपयासुद्धा द्यायला तयार नाही.
मतांसाठी राजकारण करतं आणि आता इलेक्शन नाही आहेत म्हणून हे लोक देणार नाही.
या महासंघाच्या वतीनं मागील वर्षी आम्ही ही मागणी मुख्यमंत्र्यांकडे रोखून धरली होती आणि त्यामुळं मग मागील वर्षी वीस हजार रुपयाचं अनुदान शासनाने दिलं. ते इलेक्शनच्या तोंडावर का असेना, परंतु शासनाने मात्र हे पुण्य त्यांच्या पदरामध्ये पाडून घेतलं. यावर्षी आम्ही जवळ मागच्या वर्षी जवळजवळ पंधराशे दिंड्यांना तीन कोटीचं अनुदान शासनाने दिलं. यावर्षीसुद्धा आम्ही यावर <coughs> वीस हजाराचं अनुदान प्रत्येक दिंडीला द्यावं आणि हीच प्रथा पुढे पुढेसुद्धा चालू ठेवावी. कारण त्याचं कारणच असं आहे की जे वारकरी या दिंड्यांमध्ये चालतात, पाऊले चालती पंढरीची वाट, तर त्यांच्यासमोर फक्त एकच ध्येय असते, रूप पाहता लोचनी आणि सुख झाले हो साजनी. या ध्येयानं प्रेरित होऊन वारकरी तो चालत असतो. त्यामुळं मग त्यांना पाण्याचा पुरवठा आहे, औषधी आहेत, प्रत्येकच दिंडीच्या पाठीमागं काही शासनाची ॲम्ब्युलन्स नसते. त्यामुळं या सगळ्या जीवना जीवनावश्यक ज्या काही सोयीसुविधा आहेत त्या या वीस हजार रुपयाच्या अनुदानामधून आम्ही भागवल्या होत्या. मात्र यावर्षी शासन काही ते एक रुपयासुद्धा द्यायला तयार नाही आणि म्हणून मग हे वारकरी फडकरी कीर्तनकार महासंघाच्या वतीनं हे जे निवेदन आहे, हे निवेदन या Amravati जिल्ह्यांच्या मा माजी मंत्री यशोमतीताई ठाकूर यांच्याकडे हे निवेदन आम्ही देत आहोत. ताईंनी हा मार्ग आमचा सुकर करावा आणि ही मागणी शासनाच्या दरबारी रेटून धरावी, जेणेकरून हे जे आमची वारकरी मंडळी आहे या वारकरींना या अनुदानाचा लाभ होईल. तूर्त पुंडलिक वरद हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आदिशक्ती मुक्ताबाई की जय.
आहे खूप मोठा विषय आहे. आता जे लोक सरकारमध्ये बसलेले आहेत त्यांनी वोट घेण्यासाठी नाही काही ते सगळं केलं. मला बघा एक गोष्ट, आज वारकरी चालले आहेत, आज कान्या महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून पालख्या चालल्या आहेत. मागच्या वर्षी दर प्रत्येक पालखीला वीस वीस हजार रुपये दिले आणि आज बेशरामासारखे ते हे पैसे नाही देत म्हणतायत, असं कसं चालेल? वारकऱ्यांचा खरं बीमा पण काढला गेला पाहिजे, लाईफ इन्शुरन्स पण त्यांचा काढला गेला पाहिजे, कारण खूप ॲक्सिडेंट्समध्ये रस्त्याने जात असतात ते, त्यांची काळजी घेतली पाहिजे आणि त्यांच्यासाठी हे नियम सातत्यानं लागू झाले पाहिजे. प्रत्येक जिथून जिथून पालखी जाते तिथल्या कलेक्टर ऑफिसने देखील एक ॲम्ब्युलन्स, एक पाण्याची टाकी ह्या सगळ्या गोष्टी पण तिथं उपलब्ध करून दिल्या पाहिजे. पण हे जे सरकार आहे हे फक्त मतांसाठी राजकारण करतं आणि आता इलेक्शन नाही आहेत म्हणून हे लोक देणार नाही, असं चालणार नाही. आम्ही आमचे हक्काचे पैसे वारकऱ्यांना तो अधिकार दिल्याशिवाय आम्हीही शांत बसणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.